नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर मकरंद रामराव गिरी. सर्व देशवासियांना, सर्वांना, विद्यार्थ्यांना पंचायतराज दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज पंचायतराज दिन चोवीस एप्रिल. याचा इतिहास जेव्हा आपण बघू तेव्हा याची पार्श्वभूमी लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की पंचायतराज दिन साजरा का केला जातो आणि तो चोवीस एप्रिललाच का केला जातो, या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. कारण आज ग्रामीण भागामध्ये म्हणजे गाव पातळीवरच्या ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेपासून देशाच्या संसदेच्या लोकसभेपर्यंत सगळीकडे नेतृत्व आहे. म्हणजे मुळामध्ये पंचायतराज ही संकल्पना सत्तेचं आणि लोकशाहीचं विकेंद्रीकरण व्हावं या हेतूने इथल्या केंद्र सरकारने त्यांची स्वीकार केला गेला होता. म्हणजे सत्तेचं विकेंद्रीकरण, लोकशाहीचं विकेंद्रीकरण हे का महत्वाचं आहे? कारण जर सत्ता एकाच्याच हातात राहिली तर तो व्यक्ती हुकुमशहा बनण्याची शक्यता, म्हणून सत्ता हे सर्वांकडे गेली पाहिजे. ग्रामसभेपासून लोकसभेपर्यंत भारतीय सत्तेचा परीघ आपल्याला विस्तारताना दिसतो, तो म्हणजे फक्त पंचायतराज या व्यवस्थेमुळे. पंचायतराज ही व्यवस्था आज घटनात्मक बनलेली आहे. या घटनात्मक प्रक्रियेतला प्रवास जो आहे तो प्रवास जर आपण बघितला तर आपल्या लक्षात येईल की पंचायतराज एका दिवसात किंवा एका आयोगावर आलं नाही. देश स्वतंत्र झाला, दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा ध्वज फडकवला, देशाला संसद मिळाली, संसदेमध्ये सार्वभौम सरकार सत्तेत आलं, एक्कावन्न बावन्नला पहिल्या निवडणुका झाल्या, राज्यघटनेची अंमलबजावणी पन्नास पासून या देशात सुरू झाली. परंतु हा देश फक्त दिल्ली, मुंबई, कलकत्ता, चेन्नई वगैरे एवढा महानगरापुरता नव्हता, तर हा देश ग्रामीण भागात होता. महात्मा गांधी म्हणून तर म्हणत होते, तुम्हाला जर भारत समजून घ्यायचा असेल तर खेड्यांकडे चला. मोगलांची सात आठशे वर्ष सत्ता होती, पण त्यांना ग्रामीण भागातला खेडे ही व्यवस्था मोडता आली नाही. युरोपियन लोकांनाही ही व्यवस्था मोडता आली नाही. आपण ह्याचा इतिहास प्राचीनतम बघितला, महाभारतासारख्या ग्रंथात सुद्धा ग्रामसभेचे संदर्भ आढळतात. कौटिल्याच्या अर्थशास्त्रामध्ये ग्रामसभेचे संदर्भ आढळतात. म्हणजे ग्रामीण भाग आणि ग्रामीण भागातली व्यवस्था हे सगळं जर बघितलं तर त्या काळामध्ये गावगाड्यामध्ये गाव आपला वाटणारा, सगळ्याच्या सुखादुःखात असणारा, सगळ्या गावातले सगळ्यांचे एकमेकांचे एक समाज व्यवस्था तयार करून आलुतेदार बलुतेदार अठरा पगड समाज हा एकत्र राहत होता. परंतु त्या एकत्र राहण्यामध्ये मजबुरी होती, विकास होता, कायदे होते, बंधन होते. या सगळ्या बाजूने जर विचार केला तर लक्षात येतं की ग्रामीण भागातून शहरी भागाकडे वाढणारा जो ओढा आहे तो ओढा की खेडे मागासलेले, खेड्यात विकास नाही म्हणून बरेच जण शहरामध्ये जातात. शहरामध्ये संधी आहेत, शहरामध्ये विकास आहे, शहरामध्ये स्वतंत्र आहे. मग पंचायत राज ही व्यवस्था का तर खेड्याला असं वाटू नये की आपण विकासापासून वंचित राहिलो, म्हणून बलवंतराय मेहता यांच्या अध्यक्षतेखाली पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पंचायत राज या संदर्भामध्ये अभ्यास करण्यासाठी मेहता जे की गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यांना पंचायत राजचा, ग्रामीण भारताचा ह्या सगळ्याचा अभ्यास करून अहवाल सादर करण्यास सांगितला. त्यांचा अहवाल आला. अहवाल आल्यानंतर त्यांनी देशातल्या राज्यांना एक आव्हान केलं. त्या आव्हानाला पुढे राजस्थान हे राज्य आलं आणि देशातली पहिली पंचायत राज किंवा राजस्थानमधला नागौर या ठिकाणी त्याची सुरुवात मुहूर्तमेढ प्रारंभ झालेला दिसतो आणि तिथंच पंडित जवाहरलाल नेहरूंनी पंचायत राज हा शब्द वापरला होता. त्यानंतर आंध्र प्रदेश दोन नंबरचं राज्य आहे. असं करत करत नवव्या क्रमांकावरती महाराष्ट्र येतो आणि पंचायत राज स्वीकारलं गेलं. महाराष्ट्रामध्ये राज्य पातळीवर याचा अभ्यास करण्यासाठी म्हणून वसंतराव नाईकांची समिती स्थापन करण्यात आली. वसंतराव नाईक हे राज्य पातळीवरचं आयोग, त्या आयोगानेही अभ्यास केला आणि पंचायत राजचा त्रिस्तरीय अशा स्वरूपाच्या त्यांनी शिफारशी केल्या. आजचं जे पंचायत राज आहे ते त्रिस्तरीय आहे, म्हणजे गाव पातळीवर ग्रामपंचायत, तालुका पातळीवर पंचायत समिती, जिल्हा पातळीवर जिल्हा परिषद, अशा पद्धतीची ही पंचायत राजची रचना आहे. आणि हे रचना करण्याचा पाठीमागचा हेतूच सत्तेचं विकेंद्रीकरण आणि विकासाचा प्रवाह सगळ्यांना सामावून घ्यावा हा आहे. तोपर्यंत या पंचायत राजला घटनात्मक दर्जा नव्हता. पंचायत राज वेगवेगळ्या स्वरूपात, कुठं द्विस्तरीय, कुठं त्रिस्तरीय. परंतु राजीव गांधी सरकारच्या मनात आलं आणि त्यांनी एक सिंघवी समिती स्थापन केली. त्या सिंघवी समितीच्या शिफारशी आल्या आणि त्याच्यामध्ये त्यांनी शिफारस केली की पंचायत राजला घटनात्मक दर्जा दिला गेला पाहिजे. आणि मग राजीव गांधी सरकारने प्रयत्न केला पहिल्यांदा पंचायत राजला घटनात्मक दर्जा देण्याचा, परंतु त्यांना यश आलं नाही. लोकसभेमध्ये त्यांचा प्रस्ताव आला, परंतु तो पूर्ण पास दुसऱ्या सभागृहात झाला नाही, तसाच पाठीमागे पडला. नंतर व्ही पी सिंगांनीही प्रयत्न करून पाहिला, परंतु त्यांना सुद्धा यश भेटलं नाही. मग एक्क्याण्णवला देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि काँग्रेसच्या आघाडी सरकार सत्तेत आली आणि पी व्ही नरसिंहराव त्याचे प्रमुख होते. त्यांनी संसदेमध्ये एकोणीसशे ब्याण्णवला त्र्यान त्र्याहत्तरवी घटना दुरुस्तीचा प्रस्ताव सादर केला आणि लगेच चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीचा प्रस्ताव सादर केला. तो प्रस्ताव दोन्ही सभागृहामध्ये मंजूर होण्यासाठी विरोधकांना सुद्धा त्यांनी विश्वासामध्ये घेतलं आणि त्यांचा तो प्रस्ताव जेव्हा सहमत झाला, राष्ट्रपतीकडे गेला. राष्ट्रपतींनी वीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णवला त्याच्यावर सही केली आणि चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव पासून देशभर त्याची अंमलबजावणी सुरू झाली. सतरा राज्याचा आणि संसदेचा त्याला पाठिंबा होता, राष्ट्रपतीची त्याच्यावर स्वाक्षरी झालेली होती. म्हणजे ती जी घटना दुरुस्ती केली गेली ती घटना दुरुस्ती घटनात्मक होती. तेव्हापासून पंचायत राज घटनात्मक म्हणून ओळखलं जाऊ लागलं. ग्रामसभेला लोकसभे इतकाच राज्यघटनेमध्ये दर्जा प्राप्त झाला. परंतु या सगळ्या गोष्टी होत असताना भारतीय राज्यघटनेमध्ये एक बदल केला गेला, तो म्हणजे त्या राज्यघटनेमध्ये अकरावं आणि बारावं परिशिष्ट जोडलं गेलं, जे परिशिष्ट पंचायत राजशी संदर्भित आहे. म्हणजे आपण अकरावं आणि बारावं परिशिष्ट पंचायत राजसाठी राज्यघटनेत आणलं. आता बघू जी पंचायत राज सुरुवातीला म्हणजे घटना दुरुस्ती झाली, घटनात्मक दर्जा प्राप्त झाला, परिशिष्ट राज्यघटनेत आले, हा सगळा अभ्यासाचा भाग झाला. आता आपण थोडासा इतिहासाच्या भागाकडे जाऊ. म्हणजे एकोणीसशे बासष्ट पासून जर आपल्या देशामध्ये पंचायत राज सुरू झाला असेल तर आज दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे त्रेसष्ट वर्ष झालेत. त्रेसष्ट वर्षाचा मागोवा आपण तीन मिनिटांमध्ये घेऊ, म्हणजे आपल्या लक्षात येईल की पंचायत राजचं मूल्यमापन करत असताना ज्या हेतूसाठी पंचायत राज स्थापन करण्यात आलं, त्रिस्तरीय जी रचना केली गेली होती, म्हणजे गाव पातळीवर ग्रामपंचायत, तालुका पातळीवर पंचायत समिती आणि जिल्हा पातळीवर जिल्हा परिषद. म्हणजे जिल्हा पातळीवरच्या जिल्हा परिषदेचा प्रमुख हा जिल्हा परिषद अध्यक्ष असतो, तालुका पातळीवरचा पंचायत समितीचा प्रमुख हा सभापती असतो आणि गाव ग्राम पातळीवर ग्रामसभा त्याच्या प्रमुखाला सरपंच असं म्हणतात. या प्रत्येकाचा कालावधी पाच वर्ष असा घटनेमध्येच तरतूद करण्यात आली आहे. मग ही सगळी पंचायत राज ज्या हेतूनं किंवा ज्या प्रयोजनानं तयार करण्यात आलं होतं ते म्हणजे सत्तेचं विकेंद्रीकरण, लोकशाहीचा विकास आणि विकासाची जी प्रक्रिया आहे ती सर्वांगीण गावचा विकास व्हावा. मी असं म्हणतो की या गोष्टीकडे तीन बाजूनं आपण मूल्यमापन करूया. एक आर्थिक बाजूनं, दोन राजकीय बाजूनं आणि तीन महिला, जी की समाजामध्ये पन्नास टक्के घटक हा महिला आहेत. त्यामुळं या गोष्टीकडे बघत असताना पहिल्यांदा आर्थिक बाजूनं बघू. म्हणजे ग्रामीण भागामध्ये विकासाच्या किंवा नोकरीच्या संध्या नाही म्हणून ग्रामीण भागातून स्थलांतर करणारा मोठा वर्ग ह्याच्यासाठी शहराकडे आकर्षिला जात होतो की खेडे हे मागास आहेत. पण शहरामध्ये आल्यानंतर ग्रामीण भाग, गाव, आपले माणसं, आपलं परिवार, गावाकडली शेतीबाडी ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ते अडकून राहत होते.
मग गाव गाडा गड्या आपला गाव बरा म्हणून गावाच्या प्रेमामध्ये किंवा गावामध्ये रमणारे आणखीनही बरेच जण आहेत. आता राजकीय परिघावर आपण जेव्हा पाहतो तेव्हा लक्षात येईल की स्थानिक पातळीवरून राजकीय प्रक्रियेमध्ये जे नेतृत्व तयार होणं अपेक्षित होतं, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद इथून राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर काही प्रमाणामध्ये तसं तुम्हाला यश दिसून येतं, परंतु पूर्णपणे तो हेतू पूर्ण झाला असं चित्र दिसत नाही. महिलांच्या बाबतीमध्ये सुरुवातीला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण होतं, नंतर ते पन्नास टक्के आरक्षण करण्यात आलं. मग आरक्षित पद सरपंच असतील, सभापती असेल, जिल्हा परिषद अध्यक्ष असेल, या सगळ्या ठिकाणी महिलांना नेतृत्व करण्याची संधी भेटली, पद भेटले, पण त्याच्यातून महिला नेतृत्व तयार झालं का? ते राज्य पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर गेले का? जातीच्या, घराण्याच्या, पक्षाच्या, पैशाच्या या तीन चार गोष्टीचा प्रभाव सोडून सर्वसामान्यतून जी एखादी महिला पुढे आली का किंवा एखादी युवती पुढे आली का की जिनं विकासाचा आणि लोकशाहीमध्ये स्वतःच्या नेतृत्वाचा सक्षमतेनं उपयोग करून राज्य आणि राष्ट्रीय पातळीपर्यंत त्यांनी प्रतिनिधित्व करू शकले का? ह्याच्यावरही तुम्ही जर बघाल तर सर्वसामान्य किंवा एस सी एस टी या प्रवर्गातून नेतृत्व म्हणावं त्याप्रमाणे पुढे आलं नाही. पंचायत राजमध्ये एस सी एस टीला सुद्धा आरक्षण आहे, पण ते लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये, एस टीची लोकसंख्या, एस सीची लोकसंख्या काय आहे त्याच्या ह्याच्यावर तिथं आरक्षण आहे. ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण आहे. म्हणजे एकंदरीत राजकीय वर्तुळ जर बघितलं तर आपण पंचायत राज म्हणून राजकीय नेतृत्व करण्याची संधी स्थानिक पातळीवर भेटली, तालुका पातळीवर भेटली, जिल्हा पातळीवर भेटली. म्हणजे पंचायत राजचा सत्तेचं विकेंद्रीकरण, लोकशाहीचं विकेंद्रीकरण हा हेतू राजकीय सहभागातून दिसून येतं. परंतु त्याच्यातून राजकीय स्पर्धा मोठ्या प्रमाणात सुरू झाला, जातीयवाद मोठ्या प्रमाणात सुरू झाला आणि पैसा फक्त काय झालं, ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय आणि राजकीय कुठलेही पक्ष स्वतःचा चिन्ह घेऊन तिथं जाऊ शकत नाही, हे मात्र चांगलं करण्यात आलेलं होतं. आता बघू आपण आर्थिक पातळीवर. सुरुवातीला पंचायत राजमध्ये ग्रामपंचायतीला निधी कमी होता, घटना दुरुस्ती झाली आणि परिशिष्ट जोडलं गेलं आणि त्याच्यातून त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनं असं ठरवलं की राज्य वित्त आयोग चौदावा आणि पंधरावा वित्त आयोग आणला आणि त्याच्यातून जो निधी आणला त्या निधीतून विकास व्हावं हे अपेक्षित आहे. मग विकासाचं जर बघितलं, आज केंद्राच्या राज्याच्या वेगवेगळ्या योजना आहेत.
हागणदारी मुक्त गाव व्हावं, शौचालयाचा वापर करावा, पाण्याचा प्रश्न सोडावा. गाव पातळीवर अनेक समस्या, अनेक प्रश्न आहेत. स्थानिक नेतृत्वाला खूप समस्येशी संघर्ष करावा लागतो. त्या मानानं जर बघितलं आणखीनही ग्रामीण भागातल्या लोकांचा त्याच्यामध्ये सहभाग असणं अपेक्षित आहे. त्याच्यासाठी तर ग्रामसभा ही लोकांसाठी, लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेऊन आपल्या गावच्या विकासामध्ये कुठल्या योजनेनं काय केलं आणि पुढे काय करता येईल या सगळ्या गोष्टीचा आराखडा तयार करणं, नियोजन करणं आणि अंमलबजावणीसाठी गावकऱ्याचा पुढाकार ही खूप महत्वाची गोष्ट असते. कारण गाव करील तिथं राव काही करू शकत नाही, एकटा राव काहीच करत नाही गावाच्या समोर. ही जी सगळ्यात मोठी संकल्पना, ही संकल्पना इथं आपल्याला दिसून येते. म्हणजे थोडक्यात आज आपण त्रेसष्ट वर्षानंतर पंचायत राजकडे बघितल्यावर एक लक्षात येतं की घटनात्मक दुरुस्ती करून त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनं दर्जा चांगला भेटला, लोकशाहीचं सत्तेचं विकेंद्रीकरण झालं, आणखीन गावकऱ्यांचा, लोकांचा, महिलांचा, सगळ्यांचा सहभाग जर झाला तर बघत बघत पंचायत राज हे खूप चांगली ज्या हेतूनं, ज्या उद्दिष्टानं सुरू करण्यात आलं त्याचं यश भेटू शकतं. शेवटी संसदेमध्ये लोकसभेला जो अधिकार आहे तोच गावच्या ग्रामसभेलाही आहे. ग्रामसभेची आणि ग्रामसभेमधल्या विषयाची चर्चा लोकशाहीच्या मार्गाने झाली पाहिजे. राजकीय स्पर्धेतून किंवा एखाद्या कुरघोडीतून किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं तिथं लोकशाहीचा संकोच होणे, गळचेपी होणे, सर्वांना स्वतःचा देश, आपला गाव आपला वाटावा हाच आहे. शेवटी पंचायत राज हा घटनात्मक आहे, अभ्यासाचा आणि प्रत्यक्ष अंमलबजावणीचा विषय आहे. अशीच अंमलबजावणी व्हावं, सत्तेचं विकेंद्रीकरण, लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये सहभाग आणि विकासाचा सर्वांगीण हेतू हा सफल साकार व्हावा एवढंच. परत एकदा पंचायत राज दिनाच्या शुभेच्छा. विचार आवडले तर चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावं. धन्यवाद.